I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. फुले प्रहार सामाजिक संस्था इंदापूर आयोजित पत्रकार दिनानिमित्त Maharashtra Police News चोवीस बारामतीचे प्रतिनिधी सोमनाथ खिलारे यांना पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. सोमवार दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार दिनानिमित्त इंदापूर येथे फुले प्रहार सामाजिक संस्थेच्या वतीने सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल महिला सामाजिक कार्यकर्त्या, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, वैद्यकीय क्षेत्र, क्रीडा क्षेत्र, सामाजिक क्षेत्र, पत्रकारिता क्षेत्र अशा विविध क्षेत्रातील गुणवंताचा मित्र वनव्यातला गारव्यासारखा या गाण्याचे प्रसिद्ध कवी श्री अनंतजी राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि फुले प्रहार सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व दैनिक भास्करचे ज्येष्ठ पत्रकार श्री सुधाकरजी बोराटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांना पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आलाय. कवी अनंत राऊत यांनी भोंगा मैत्रीवरील मित्र वनव्यातला गारव्यासारखा ही कविता सादर करून दुर्मिळ होत चाललेली मैत्रीला संजीवनी दिली.
दिसतोय शेतकऱ्याचं नशीब फळलं का काय? दिवाळी नाही, दसरा नाही, यानं घरातच प्रेत जाळलं का काय? शेतकरी शेतकऱ्यावर लिहितो त्यावेळेस असं लिहितो. आणि येशीमध्ये बसून ज्यांनी मातीच्या कुशीतल्या गप्पा केल्या त्या कवींना सुद्धा सोडलं नाही मी, त्यांच्यावर सुद्धा दोन ओळी लिहिल्या. जन्म गेला तुझा गारव्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख का मांडतो भोगल्यासारखा, सापडे साचले कल्पनेचे किती, सापडे साचले कल्पनेचे किती, हुंदका हिंडतो पोरक्यासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, झाड वाढेलही ओल भेटेलही, झाड वाढेलही ओल भेटेलही, आत जा तू जरासा मुळासारखा, का व्यथा मांडतो भोगल्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला. या कवितेचे एक लाख व्हिडिओ तयार झाले. तुम्ही ऐकली सगळ्यांनी कविता ही? तुमच्या सोलापूरमध्ये फक्त आत्महत्या जास्त लोकांनी केल्या म्हणून त्या बार्शीमध्ये मला बोलावलं होतं त्यांनी आत्महत्या थांबवण्यासाठी. दादा मैत्री नावाच्या विषयावर बोललो आणि ही कविता जी मला सुचली का नाही त्याला सुद्धा तुमच्या सोलापूरचा संबंध आहे. माझा मित्र होता तुमच्या उपळवटेचा जानराव, त्यांना आत्महत्या केली. आणि माझा एक तिसरा मित्र आहे विजय मोकाशी, त्याला माझा फोन झाला, म्हटलं का रे जानराव कसा आहे? गेला म्हणे जानराव. म्हटलं कधी? महिना झाला म्हणे त्याला जाऊन. कसं काय? आत्महत्या केली म्हणे त्यानं. अबे म्हटलं लगा दोन वाईट वाटले मला दोन गोष्टीचं. पहिलं म्हणजे आपला मित्र गेला आणि दुसरं म्हणजे महिन्याभरानंतर आपल्याला कळावं की त्यांना आत्महत्या केली. त्याला म्हटलं तुम्ही झोपले होते का बे? नाही म्हणे राऊत साहेब, त्याच्यासमोर कोणी नव्हतंच ना. एखादा शमळा जरी आमच्यातला त्याच्यासोबत कोणी जरी असता तर त्यांना आत्महत्या करू दिलं नसतं म्हणे. मग मला एक वाक्य सुचलं, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मग त्याच्यानंतर ती कविता पूर्ण जन्माला आली. या कवितेचे एवढे व्हिडिओ तयार झाले साहेब, तुम्ही इंस्टाग्राम फेसबुक सगळीकडे एक लाखाच्या वर दोन लाखाच्या वर व्हिडिओ आहेत त्याचे. गायकांनी कमीत कमी दहा हजार गायकांनी गायलेला आहे ते सगळीकडे. बॉलिवूडमध्ये कथा, उसाच्या गाडीवर लोक नाचतात त्याच्यावर. मला लोक म्हटले तुम्हाला फार आनंद झाला असेल. मला म्हटलं त्याचा तर आनंद झाला, पण माझ्या कवितेचा मला अभिमान कधी वाटला माहित आहे का तुम्हाला? परभणी माहित आहे का सगळ्याले? त्या परभणीवरनं संध्याकाळी साडेपाच वाजता मला एक फोन आला. मला म्हटलं दादा दोन मिनिटं वेळ आहे का? म्हटलं बोला. आवाज अस्वस्थ होता त्याचा. काही नाही म्हणे दादा, पंधरा वीस दिवस झाले म्हणे मित्राचा मेसेज कॉल नव्हता. अचानक दुपारी सव्वा दोन वाजता म्हणे मोबाईलवर मेसेज पडला, काही चुका झाल्या असतील तर माफ करून टाक म्हणे गड्या, आज आपल्या मैत्रीचा शेवटचा दिवस. माझ्या डोक्यात ट्यूब पेटली म्हणे, मी गाडी काढली, डायरेक्ट त्याच्या घरी गेलो म्हणे. हॉलमध्ये त्याचे आईवडील बसलेले होते, मी थांबलो नाही म्हणे, बेडरूममध्ये गेलो. पंख्याला त्यानं दोर बांधलेला होता म्हणे, पायाखाली स्टूल घेतलेला होता, कार्यक्रमाची तयारी झालेली होती म्हणे. मी त्याचे पाय धरले, त्याला खाली उतरवलं. मित्र बी आले, त्याचे आई वडील आले, पण तुम्हाला का फोन केला म्हणे दादा? त्यांना हाताची मूठ बांधलेली होती, आम्ही ती उघडली म्हणे, तर त्याच्यात चिठ्ठी लिहिलेली होती आणि त्या चिठ्ठीवर चार ओळी लिहिलेल्या होत्या, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. अभे म्हटलं मग त्याच्याकडे दे, मी त्याला मोटिवेट करतो. नाही म्हणे दादा, वातावरण तापलेलं आहे, आताच घटना घडलेली आहे, पण त्याच्या आईनं मेसेज दिलेला आहे म्हणे, ज्या कोण्या कवीनं ही कविता लिहिलेली आहे त्याला एकदा आपल्या घरी आण म्हणे, मला मायेनं त्याच्या डोक्यावर हात ठेवायचा आहे. जगातला सगळ्यात मोठा पुरस्कार आपल्या कवितेला मिळाला, याच्या पलीकडे आपल्या कवितेचा कोणताही पुरस्कार नाही. आणि कारण मैत्रीसाठी कल्पनेतल्या पुराणातल्या कथांची गरज नाही. शेवटचा मुद्दा सांगतो, मित्र कोरोनाच्या काळातच आपल्याला कळले हो, एकमेकाला हात लावत नव्हते लोक दादा, नातेवाईक बी लांब गेले. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे आणि रात्रभर त्यांच्या पायाशी जागे राहणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शेमडा जरी असला तो तुम्हाला आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी आपला मित्र असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. एकदा फक्त हात वर करा बरं, कोणाकोणाला जिवलग मित्र आहे किंवा मैत्रीण आहे? क्या बात आहे, वा वा वा. हात खाली करा. इतके जीवाभावाचे लोक तुम्ही आहात, एवढ्या लोकांनी हात वर केले, मला फार आनंद झाला. तरी सुद्धा काही काही लोकांनी हात वर केलेले नव्हतेच. मग काही हरकत नाही, तुम्ही आता कार्यक्रम झाल्यावर घरी जा, डायरेक्ट किचनमध्ये जा, एका कपात पाणी घ्या, उडी मारा त्याच्यात. मैत्री नाही तर या जगात काही नाही दादा. एक छोटासा मेसेज आला, एवढा व्हायरल केला मला तो महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक.
Maharashtra Police News चोवीस साठी भवानीनगर प्रतिनिधी सोमनाथ खिलारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.